आगामी निवडणुकीत भाजप विरोधी भूमिका, काँग्रेस पक्षाने ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिलेली नाही तर स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भूमिका, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा इशारा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यातील ख्रिश्चन समाज हा ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमच्या एका छताखाली एकवटला आहे. भाजप पक्षाच्या विरोधामध्ये आगामी निवडणुकीची भूमिका स्पष्ट करून ख्रिश्चन समाज स्वतः उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये ऑल इंडिया ख्रिश्चन फोरम अध्यक्ष राम कांबळे यांनी दिली आहे. यावेळी सचिव पॉल करा, अतिश होळकर, मार्क मगदूम, सचिन तिवडे, मनोज रणधीर, मनीष सोरटे, अशिया तालोरी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील ख्रिश्चन बांधवांवर होणारे अन्याय अत्याचार रोखण्यासाठी ख्रिश्चन समाज राजकारणामध्ये सक्रिय होणार आहे. ख्रिश्चन समाज हा प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये ख्रिश्चन समाजाला जर काँग्रेस पक्षाने जागा दिल्या नाही तर ऑल इंडिया ख्रिश्चन फोरम स्वतंत्र लढवून ताकद दाखवणार आहे, असा इशारा यावेळेस त्यांनी दिलेला आहे.
मी राम कांबळे, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा अध्यक्ष बोलतोय. जे हे फोरम झालेलं आहे ते सर्व ख्रिश्चन बांधवाच्या SANGLI, मिरज, कुपवाड येथील सर्व समाजाच्या वतीनं हे फोरम निर्माण केलेलं आहे, समिती निर्माण केलेली आहे. आणि त्या समितीच्या वतीनं गेले 6 महिने आम्ही ख्रिश्चन बांधवाच्यामध्ये काम करत आहोत. निवडणुकीच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत आणि तो विचार आज तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आज आम्ही ख्रिश्चन समाज एकत्र येऊन ह्या ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तर ख्रिश्चन बांधव इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं राजकारणामध्ये उतरणार. कारण आमचा प्रतिनिधी, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोणच आमचा प्रतिनिधी आजपर्यंत गेलेला नाही. आणि म्हणून यावेळेला या महानगरपालिके निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार उभं करण्याचा आमचा चंग आहे. आणि या दृष्टिकोनात आता गेल्या आजपर्यंत ख्रिश्चन बांधव अशा पद्धतीनं एकवटला गेलेला नाही, तो आता एकवटला गेलेला आहे, एकत्र आलेला आहे. आणि त्याचे कारण असे आहे की या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन बांधवावर जे होणारे अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी, राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी ख्रिश्चन बांधव एकत्र आलेला आहे. आणि एकत्र येऊन या सत्ताधाऱ्यांना जे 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 आम्हाला आजपर्यंत कुणी काही त्याचा दखल घेतलेली नाही, पण ख्रिश्चन बांधवाची इथून पुढं दखल घ्यायला लागणार आणि याच्यामध्ये सहभाग घेणार. आणि जर का आमची ही दखल कोणी घेणार नसेल तर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभं करू. जर काँग्रेसनं आम्हाला तिकीट दिली, आजपर्यंत काँग्रेसलाच मतदान देत आलेलो आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीनं जर आम्हाला उमेदवारी नाही दिली तर त्याच्या विरोधात आम्ही उमेदवार उभं करणार. आणि आम्ही जर निवडणुकीला त्यांनी जर आम्हाला काही उमेदवारी नाही दिली तर आम्ही मात्र आमचं पॅनेल तयार करणार आणि या पॅनेलमधून आमची सीट निवडून आणणारच, कारण त्या फरकानं आम्ही निदान एक सीट पाडूच. तर ख्रिश्चन बांधवाची एवढी ज्या ज्या वार्डामध्ये ख्रिश्चन बांधव आहेत, म्हणजे 19 नंबर असेल, 3 नंबर वार्ड असेल, 16 नंबर वार्ड असेल, याच्यामध्ये जे जे उमेदवार राहतील तेवढ्या फरकानं आम्ही पाडू. कारण का? कारण आजपर्यंत आमच्या ख्रिश्चन बांधवाचा यांनी दखल घेतलेली नाही. दखल घेण्यासाठी ही पत्रकार परिषद इथून पुढली जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा माहोल तयार करून सर्व सर्वे तयार करून आम्ही ती भूमिका मांडणार आहोत आणि ख्रिश्चन बांधवाला न्याय देण्याचं काम, हे प्रतिनिधित्व एकदा तिथं देण्याचं काम आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून ही समिती स्थापन झालेली आहे. तेव्हा तुमच्या
Bureau report, SBN Marathi.